ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला माझं प्रथम दत्त दर्शन, प्रथम दत्त दर्शन आणि माझा एक अनुभव हं? जी का खूप भयंकर होता. हं? खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी लहान होतो त्यावेळेसची गोष्ट आहे, ते ते सांगणार आहे. म्हणजे माहूरगडच्या दत्तात्रयाचं दर्शन कशा पद्धतीनं झालं माझं, ह्याविषयी मी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज श्री शाह प्रशांत हरगुडे या मुलीचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा करण्यात आली आणि याच्यासाठी एक प्रार्थना करण्यात आली, आशीर्वाद देण्यात आला. वाढदिवसानिमित्त तिला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तिनं खूप काही जीवनामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती करावी, आनंदी राहावं, चांगल्या प्रकारे तिला आरोग्य लाभावं असं मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. ओम नमः शिवाय. तर मंडळी, मी तुम्हाला दत्त दर्शन, माहूरगडचं दत्त दर्शन हे माझं प्रथम कसं झालं आणि त्याच्यात काय अडचणी निर्माण झाल्या याविषयी मी तुम्हाला एक किस्सा सांगतोय. बरेच वर्ष झालं त्याला, खूप वर्ष झाले. मी लहान होतो. आमच्या घरामध्ये म्हणजे आमच्या घराण्यामध्ये आम्ही एक गोसावी, तर आमची जी वारी असते म्हणजे धर्माप्रमाणे माहूरगडची, आमचं दैवत आहे ते, तर माहूरगडची वारी होती. पण आमच्यात एकत्र कुटुंब पद्धती होती. माझे मोठे चुलते, त्याच्यानंतर मधवे आणि मी शेवटच्या, म्हणजे माझे वडील हे शेवटचे, हे तिघजण भाऊ, ही एकत्र कुटुंब होतं. पण काल कालांतराने ते वेगवेगळे झाले. त्यापूर्वी काय व्हायचं की माझे जे मोठे चुलते होते ते वारी करत असत दत्तात्रय महाराजाची. ते गाणगापूर, माहूरगड ही त्यांचं वर्षातून चालत असत, कारण घराण्याप्रमाणे आमची वारी करण्याची पद्धत आहे. मग वेगळं राहिल्यानंतर आमची आई जरा थोडी विचित्र होती. म्हणले आता आपलं घर फुटलंय ना, तर आपली वारी सुद्धा आता आपण आपलीच करायची, हं? त्यांनी वारी केलेला आपल्याला पावणार नाही. हे घरामध्ये त्याच्यामध्ये कुरबुरी चालू झाल्या आमच्या घरामध्ये. मग आता वारीला कुणी जायचं? आता माझा भाऊ मोठा, माझ्यापेक्षा खूप मोठा, पण तो शिक्षण घेत असल्यामुळे तो काही ठिकाणावर नव्हता. हं? आता मग कोण आहे, तर मीच आहे. वडिलांना त्यांच्या कामधंद्यामुळे जाता येत नव्हतं आणि मी लहान होतो. मग आता पण आईचा हट्ट की यालाच पाठवायचं. हं? तसं एवढा बी लहान नव्हतो मी, म्हणजे कळत होतो चांगल्या प्रकारे. मग घरच्या आग्रहास्तव मला मी तर कधी एवढा दूर प्रवास केला नाही, कारण सात आठ तास लागतो, म्हणजे माझ्या गावापासून माहूरगडला आठ तास तरी लागतो माझ्या माहितीहून. तीनशे हो तीनशे किलोमीटर येईल, तीनशेच्या आत बाहेर येऊ शकतं. आणि त्यावेळेस एवढ्या काही एसट्या होत्या, परंतु रोड जे होते, मार्ग होते, ते एवढे काही आताच्यासारखे चांगले नव्हते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागायचा ते. आणि मी कधी गेलेलो नाही, मला त्याचा अनुभव नाही, काही नाही. नाही नाही करता माझं ठरलं जायचं. मग घरी येऊन मला पैसे दिले आणि किती लागते, काय लागतं हे त्यांना बी कल्पना नाही, आणि किती दिले पैसे हे बी मला आठवत नाही आता. पण त्यांनी पैसे दिले मला आणि कसं जायचं ते पण सांगितलं. आणि मी मग माझ्या माहितीतून मला इथून घरी येऊन निघायला दुपार झाली होती, दुपारून म्हणजे दोन तीन वाजले होते. जेणेकरून मला सकाळी दर्शन व्हावं या उद्देशाने त्यांनी मला पाठवलं होतं. मग गेलो, बसलो गाडीमध्ये, एस टीमध्ये, आणि मी रात्रीच्या वेळी नांदेडमध्ये पोहोचलो. मग तिथं चौकशी केल्यानंतर असं कळलं की रात्री गाड्या तिकडे जात नाहीत, कारण तिकडे जंगली भाग होता, ते यवतमाळ जिल्हा वगैरे तो म्हणजे जंगली भाग आहे, त्याच्यामुळे रात्री गाड्या बंद असायच्या तिकडं त्यावेळेस. आता काही माहीत नाही मला रात एसट्या जातात का नाही तिकडून रात्रीच्या वेळी, पण इतर गाड्या तर खाजगी जातात एवढं माहिती आहे मला, कारण मी त्यानंतर एस टीनं कधी गेलोच नाही. तर बंद असायच्या एसट्या रात्रीच्या वेळी, कारण काही होऊ शकायचं, अडवणूक वगैरे व्हायची, म्हणून ते रात्रीच्या वेळी बंद असायच्या. मग मी स्टँडमध्येच थांबलो.
आणि काय मला ते कळलं नाही, माझे पैसे स्टँडमध्ये गेले, कुठून घेतले काही मला माहिती नाही ते. ज्यावेळेस मी सकाळी माहूरगड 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 म्हणून असं ओरडायला लागले, माहूरगडला एस टी लागली, माहूरगडला, मग गडबडीने मी एस टीमध्ये पहाटे माझ्या माहितीतून चार वाजता गाडी लागली, चार का पाच वाजता बहुतेक. मग गाडीत चढलो आणि मग गाडी हल्ली, गाडी नांदेडच्या बाहेर निघाली, शहराच्या बाहेर निघाली आणि मग तिकीट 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 करत आलं कंडक्टर ते. मग मी पैसे काढतो खिशातून तर कुठे आहेत पैसे, एक रुपया नाही. त्यावेळेस एवढी काही सुधारणा होती माझ्यामध्ये झालेली की काही पैसे इकडे ठेवावेत, काही पैसे तिकडे ठेवावेत, असं काही मला लक्षात आलं नाही. गेले माझे पैसे. आता कसं करायचं? हं? गाडी तर लांब गेली बाहेर, तिकीटाला पैसे नाहीत. हं? मग मी गेलो घाबरून. हं? मग ती गर्दी असल्यामुळं तिकीट तिकीट करीत अजून मागं पुढे मी तसाच उभा राहिलो. फक्त मनात एकच हं? की खरा जर देव असेल, लक्षात घ्या तुम्ही, मनामध्ये भीती पण विश्वास त्यावेळेस सुद्धा माझा, खरा जे दत्तात्रय महाराज असेल तर माझं दर्शन म्हणजे होईल. हं? आणि उगं शांत उभा राहिलो. मग ते conductor ticket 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 करीत गेलं गेलं मग तसंच उभं राहिलो मी, तिकीटच काढलं नाही. असं मला वाटतंय, म्हणजे खूप पूर्वीची गोष्ट असल्यामुळं मला, पण माझ्याकडे पैसे नव्हते एवढं मला माहिती आहे. मग ठीक आहे, होईल ते होईल, म्हणजे जिथं उतरेल तिथं उतरेल, चला असं मनामध्ये आलं आणि मी गेलो. मग तिथे माझ्या मधून सात आठ हो आठ नऊ वाजता काहीतरी पोहोचलो वाटतंय मी न हम्म मग पोहोचलो मी स्टँडवर. मग आता पैसे तर नाहीत. मग ते स्टँडपासून दत्तात्रयचं दर्शन घ्यायला खूप लांब आहे, ते गडावर जावं लागतं. हम्म रिक्षा बी नाही, तिथल्या एस टीनं जायला बी नाही, आपल्याला पैसाच नाही. मी चालत निघालो, चालत. हम्म चला म्हणलं दर्शन तर. मग ते आंघोळ बी नाही, कुठलं काहीच, म्हणजे टेन्शन. फक्त माझे एकच डोक्यात की आता आपण आलो, दर्शन तर करूया, पुढचं पुढे पाहूया, आणि चालत राहिलो. हम्म गेलो चालत चालत, दर्शन घेतलं. मग आता खायचं भानगड, कुठं काही करायचं, चहा घ्यायला चुक, अगर कुठलं काही करायचं, पैसेच नाही ना आपल्याकडे, प्रसादाला सुद्धा पैसा नाही. हम्म जिथं प्रवासालाच पैसा नव्हता तिथं प्रसादाला कुठला येईल. हम्म पण मनामध्ये ठीक आहे, दर्शन झालंय, खुश झालो, ठीक आहे म्हणलं. आता पुढचं जाण्याचं नियोजन.
मग परत आलो स्टँडवर. मग आता टप्प्याटप्प्यानं रात्रीचं भागलं, पण आता कसं करायचं, जाऊ दे म्हणलं, जे होईन ते होईन, जिथं उतरतील तिथं उतरतील. रात्रीसारखंच म्हटलं बसलो एसटीत बसलो की आलं तिकीट तिकीट करीत. मग तो एसटीत जागा होती मला बसायला, बसलो. एक शेजारी माणूस होतं. मी तुम्हाला का आठवतोय की मी कसं शिन आठवतो ते पहिला कसं <laughs> झालं ते. आणि शेजारी माणूस मग तिकीट तिकीट ते म्हणलं, मी तिकीट काढलं ना, मी असं काय गप बसलो. मग त्या माणूस म्हणलं का अरे तिकीट काढायचं रे पोरा. म्हणलं माझ्याकडे पैसेच नाही तर. म्हणलं मग त्या माणसाला किस्सा सांगितला मी की असं असं झालं, माझ्या रात्री खिशातून पैसेच घेतले, चोरी गेले, असं वगैरे वगैरे. मग केविलवानं तोंड, मग कसं केलं, रात्री खाल्लं नाही काही नाही असं. मग त्या माणसाकडे होते द्राक्षे, त्यांना द्राक्षे दिले, म्हणला खा म्हणला. पण आता द्राक्ष खाल्लं तर मला कुठं गोड लागायचं, मला तिकीट पैसे द्यायचे, अगर कुठं ही तिकीट कंडक्टर काय म्हणीन काय, अगर उतरलं तर काय, हे हेच चालू माझ्या डोक्यात. आणि मग त्या माणसानं काय केलं, तुला कुठं जायचं म्हणलं, मला खूप लांब जायचं म्हटलं, मी बीड जिल्ह्यातला आहे म्हटलं, मला बीडला जायचं, म्हणजे बीडच्या अलीकडे माझं गाव आहे पण. बरं म्हणलं मी काही तिकडे तुला देत नाही, पण मी नांदेडपर्यंत तुझे तिकीट काढतो बाळा. आणि त्या माणसानं मग माझं नांदेडपर्यंतचं तिकीट काढलं. तेवढं मग जरा मनाला वाटलं आता नांदेडमध्ये तर जाऊ शकतो, तिथून पुढे बघूया आता. मग आता मला सवय लागली होती. परत मी मग नांदेड, मग माझं डोकं चालविलं, आता नेमकं काय करायचं, आता आपल्या गावाकडे तर जायला पैसे, मग आता आपल्याला परळीला जावं लागेल. मग परळीला जाण्याचं, परळीत एक माझ्या डोक्यात होतं की आमच्या गावातले एक व्यक्ती नोकरी होती तिथे पाटबंधारे खात्यामध्ये काहीतरी, तर ते म्हणलं त्यांचं रोडलाच ते कॅम्प होता, म्हणलं तिथपर्यंत जाऊ परळीच्या अलीकडेच. तर मग परळीचं काढायचं म्हणलं, अलीकडे उतरायचं, मग तिथपर्यंत मग बसलो गाडीत पहिल्यासारखंच. मग तिकीट तिकीट मग मी सांगितलं डायरेक्ट कंडक्टरला, माझ्याकडे पैसे नाहीत माझं एक, मग त्यांना दाब दडप केली मला, कशाला बसला, चाल उतरा उतरा. मग ती बाकीच्या माणसाला क्यू आली एक दोन जणाला, आणि त्यांनी मग थोडे थोडे पैसे करून त्या तिकीट म्हणजे किती तिकीट आहे ते दिले त्या कंडक्टरला, आणि म्हणले का काढा म्हणले त्या पोराचं तिकीट, त्याच्याकडे काय ते हार चोरी गेलेस त्याला काय म्हणले. हम्म फक्त एक होतं गोष्ट की माझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष होता, रुद्राक्ष, मोठा रुद्राक्ष, हा त्यावेळेस दिसायचा असा रुद्राक्ष दिसायचा ते, हा आणि थोडंसं काही वाटलं असेल लोकांना की कुणीतरी गोसाई वगैरे असेल काही, लोकांनी काढलं. मग परळीपर्यंत तिकीट काढलं. मग आता तिथून पुढे डोकं लावलं की आता उतरायचं अलीकडे, उतरलो. मग त्या घरी गेलो, पण आता त्यांना पैसे पुढे कसे मागायचे, गावातला माझ्याकडे पैसे नाहीत, पण ते खाऊ पिऊ घातलं आणि राहा म्हणले आजचे दिवस. पण माझी डेअरिंग काय होईना गेली की त्यांना पैसे मागावेत की मला माझ्याकडे असं असं झालंय आणि मला पुढे जायला गावाकडे. मग ते असं चुळमुळ, पण काय करा. मग त्यांच्याकडे होती एक सायकल. मग डोकं लावलं, म्हणलं मी इथून परळीतून येतो म्हटलं. मग परळीतून येण्याचं कारण काय की परळीमध्ये एक माझ्याकडे माझ्याबरोबर म्हणजे लहानपणी तो मुलगा, तो माझ्यापेक्षा खूप लहान आहे, तो माझ्या गावी राहत होता आणि त्याचा माझे चांगले संबंध होते असे. तो मामा म्हणायचा मला. मग त्याची आठवण झाली मला आणि मी त्या पद्धतीनं त्याला म्हणजे आता त्यावेळेस काय फोन वगैरे काही नव्हते, पण त्यांना सांगितलं की मी ह्या ठिकाणी राहतो, शनी मंदिरात काहीतरी सांगितलं तर तिथं राहतो असं तसं. मग मी सायकलवर विचारत विचारत गेलो आणि तो सकाळी सकाळी त्याच्याकडे पोहोचलो. त्यानं पाहिलं, त्याला आनंद वाटला. म्हणले अरे मामा कसं काय. मग ते सगळे मुलं घोरपाटले जवळ आले, त्याच्या जवळची दोस्त कंपनी. पण मला त्याला तर पैसे मागायचे कारण मला पुढे जाण्यासाठी. मग ते हळूच त्याला पोरले म्हणलं बाहेर जा म्हणलं त्यांनी. आणि मग त्याला म्हणलं अरे मला असं असं झालंय आणि मला तिकिटाला पैसेच नाहीत. मग त्या मुलाकडे येऊन होता, तो कुठं सातवीला होता त्यावेळेस ते मुलगा. मग ते हॉस्टेलला होता तिथं. मग त्यानं पोराकडून काही एक दोन एक दोन रुपये <laughs> गोळा केले आणि मला दिले, म्हणलं जा. आणि मला त्याच्या म्हणजे त्यानं दिले आणि त्या पद्धतीने मी गावी पोहोचलो. आता ही शॉर्टकटमध्ये सांगितले काय काय किस्से झाले, कसे लोक बोलत होते, मी नाही तुम्हाला सांगितलं. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने माझं दत्त दर्शन झालं, संघर्षमय. हम्म फक्त हे का सांगायचंय की मी विश्वास ठेवला, देवावर विश्वास ठेवला. देव जर खरंच देव असेल तर मला तो घरी पोहोचेल, दत्त दर्शन करेल. हम्म म्हणून मी देवावर विश्वास ठेवतो. मी खूप अडचणीतून आलो तिथून. हम्म मग का बरं नाही ठेवायचा विश्वास? कारण माझा प्रबळ विश्वास देवावर, दत्त महाराजावर होता. हम्म म्हणून मला त्यांना सुखरूप घरी पोहोचलं. हम्म आज गुरुवार निमित्त तुम्हालाही सांगतो की तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा. तुमच्या काही अडीअडचणी असतील हम्म त्या दूर होतील. हम्म अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.